नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज बाहेरचं वातावरणच पाहू आणि तेच शूट घेऊ. झाडांबद्दल थोडंसं दाखवते मी तुम्हाला, माहिती देते. कुंडीत झाडं लावलेली आहेत. पावसाळा जवळच आलेला आहे, पण तरी पण मी त्यांची कटाई केली. जास्वंदाला ने नुकतीच फुलं येऊन गेले. मोगरा फुललेला आहे, बघून घ्या. चांगले फुलं धरलेत आज मोगऱ्याला. त्याची पण कटाई केली मी. हे छोटे छोटे रोपं कुंडीत आलेले आहे. गुलाब आहे गावरान गुलाब, खूप सुंदर फुलं धरलेले आहेत. आज मी त्यांची माती उकरली, थोडंसं खत टाकलं झाडांना. पाऊस तर चालूच आहे. ह्याही गुलाबाचे फुलं संपलेले आहेत, पण भरपूर कळ्या वगैरे आलेल्या आहेत त्याला, पागोर वगैरे फुटलेले आहेत. सगळ्या झाडांची कटाई केली मी आता दोन तीन दिवसापूर्वी. वडाचं झाड, वटपौर्णिमेची पूजा मी घरीच करते. सोनचाफा सोनचाफा लावलेला आहे. दोन झाडं आहेत यामध्ये. ब्रह्मकमळ, लिलीला झा फुलं भरपूर आलेले आहेत. त्यामध्ये आंब्याचं रोप आहे. खूप सुंदर फुलं धरली आहेत लिलीची. गुलाब याची पण कटाई केली मी. शेवंती, ह्या झाडाला आताच माती याची वर खाली केली, त्यावर खत टाकलं थोडंसं. फुलं धरायला लागलेले आहेत आता. खूप छान फागोर फुटलेत याला. हा गुलाब गावरान आहे, पण याला आता उन्हाळ्यामुळे उन्हाळ्यामुळे याला फुलं छोटे छोटे आलेले आहेत. याचं फुल मोठं आहे गुलाबाचं. खूप सारे पागोर आले. याची कटाई केली मी आता दोन तीन दिवसापूर्वी. यालाही चांगले पागोर फुटून राहिलेत. पावसाळ्यामध्ये चांगले फुलं धरतील याला. अजून झाडं आणायची आहेत मला दोन तीन, ती आणल्यावर मी दाखवीलच तुम्हाला.
पावसाळा सुरू झाल्यासारखं वाटतंय. खूप छान आणि सुंदर वातावरण आहे बाहेर. ऊन पण एकदम कमी आहे, नसल्यासारखंच. पाऊस येतो रोज दुपारनंतर. खूप सारे फुलं धरले मोगऱ्याला. दोन महिन्यापासून फुलं येत आहेत. आता मी त्याच्या फांद्या कापल्या थोड्याशा, ज्याला कळ्या होत्या त्या ठेवलेल्या होत्या फक्त.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.